नमस्ते, मी डॉक्टर प्रवीण शिर्के. मी जनरल आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन आहे. ठाण्यामध्ये प्रॅक्टिस करतो, घोडबंदर रोडला राहतो. हिंदी मराठी कविता करणं, शेरोशायऱ्या करणं हा माझा तरुणपणापासूनचा छंद होता, परंतु अभ्यासामुळे, व्यवसायामुळे तो छंद मागे पडला. गेल्या काही वर्षांपासून मी या माझ्या छंदाला पुनरुज्जीवित केलंय आणि हल्ली अगदी तन्मयतेने हा माझा छंद मी जोपासतोय. त्या व्यतिरिक्त छायाचित्र, पाककला हे देखील माझे छंद आहेत. हो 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 पाककला म्हणजे मी ओपन चॅलेंज देऊ शकतो कोणत्याही महिलेला पाककलेच्या बाबतीत आणि त्यातल्या कौशल्या बाबतीत ओपन चॅलेंज देऊ शकतो.
इकडे बसली आमची.
कोणतीही गोष्ट आयुष्यातली छोटी असो लहान असो, ती हंड्रेड पर्सेंट कमिटमेंट देऊन जर केली तर तुम्ही तुमच्या छंदांमध्ये देखील प्रगती करू शकता, हे माझं म्हणणं आहे. तर एक छोटीशी कविता सादर करतोय आई या विषयावर. आई विषयावर कविता म्हटली की आपण काय करतो की आईचं यथार्थ वर्णन करतो कवितेमधून. तर मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने आई या विषयावर कविता लिहिण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर बघूया तुम्हाला कशी वाटते ती कविता. आई शब्द जरी लहान, खूप मोठी त्याची व्याप्ती. आई शब्द जरी लहान, खूप मोठी त्याची व्याप्ती. आईचा महिमा वर्णावा किती, लाख शब्द तोकडे पडती. एक आई गर्भकुशीत वाढवूनी बाळास जन्म देती, संगोपन संस्कार करुनी जगण्या लायक बनवती. दुसरी आई धरणी माई, दुसरी आई धरणी माई, वृक्षवल्ली प्राणी मात्रांची जननी, आप तेज वायू शून्य अर्पुनी, सार्थ करे स्वतःचे नाव अवनी. अवनी म्हणजे पृथ्वी. तिसरी आई ब्रह्मांड रूपी, तिसरी आई ब्रह्मांड रूपी, सजीव निर्जीवांचे अस्तित्व जपी. तिसरी आई ब्रह्मांड रूपी, सजीव निर्जीवांचे अस्तित्व जपी, समन्वय साधण्या सृष्टी चक्राचा, कधीच जाई न ती झोपी. आईमुळेच टिके प्रत्येकाचे अस्तित्व, आईमुळेच होई जीवनाचा आरंभ. आईची आठवण करती व्याकुळ, जेव्हा भरती जीवनाचा कुंभ.
सूक्ष्म असे आपुले अस्तित्व, सूक्ष्म असे आपुले अस्तित्व, जाण प्रत्येकाने याची ठेवूया. नतमस्तक होऊन तिन्ही मातांचरणी कृतज्ञ कृता कृतार्थ ऋणी त्यांचे होऊया, ऋणी त्यांचे होऊया, ऋणी त्यांचे होऊया. धन्यवाद.